rojeknavinvishay मी आजपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचे विषय मांडत आलो, पण आज सांगलीकरांच्या दृष्टीने एक फार महत्त्वाचा विषय मी तुमच्यापुढे मांडणार आहे. आता माझ्याबरोबर आहेत महेंद्रभाऊ चंदाळे, की सांगलीमध्ये या आपण आहोत आयर्विन ब्रिजच्या बाजूला कृष्णामाई घाटावरती. या कृष्णामाई घाटावरती पूर्वीपासून कृष्णा महा कृष्णामाई महोत्सव म्हणून फार मोठा साजरा केला जात होता, पण कालांतराने त्याच्यामध्ये थोडी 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 कमतरता होत गेली आणि तो अल्प प्रमाणात होऊ लागला. पण महेंद्रभाऊ चंदाळे यांनी एक संकल्पना मनात घेतलेली आहे की यावेळेला जो पुढच्या महिन्यामध्ये हा महोत्सव होणार आहे तो मोठ्या प्रमाणात करण्याचा संकल्प महेंद्रभाऊ चंदाळेने घेतलेला आहे. तर मी महेंद्रभाऊ चंदाळेंनाच विचारतोय की माझे rojeknavinvishay याच्यामधल्या माझ्या दर्शकांना थोडी आपण ही माहिती द्यावी की हे मोठ्या प्रमाणात काय होणार आहे आणि कसं होणार आहे, जरा अशी माहिती द्या, ही माझी विनंती आहे.
आपल्या सगळ्यांना माहित आहे की या ठिकाणी प्रवाहित सदैव राहणाऱ्या या कृष्णामाईनं शेकडो वर्षापासून या ठिकाणचं जीवनचक्र चालवायचं कसं चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. परंतु ह्याला एक अध्यात्माची जोड सुद्धा आहे. या ठिकाणी कृष्णामाईचं आपण बघतो एक सुंदर असं मंदिर आहे. या मंदिराची पूजा एक कुटुंब गेली शेकडो वर्षापासून या ठिकाणी करत आहे.
सांगलीतलं
सांगलीतलं आपल्या गाव भागातलं एक प्रशस्त असं कुटुंब ज्यांना जोशी घोडेवाले या नावानंच आपण ओळखतो, परंतु त्यांची एक वेगळी ओळख सुद्धा या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की त्यांना
ओळख म्हणजे सांगली सांगलीकरांना ही ओळख माहीतच नाहीये, तुम्ही करून द्या लागला, त्याबद्दल धन्यवाद. पुढे
शंभर टक्के ही सांगलीकरांना माहित नाहीये. मी त्यांच्या सानिध्यात गेल्यानंतर ही मला माहित झालं, ह्याच्यापूर्वी मला सुद्धा ही माहित नव्हती. त्यांना गंगापुत्र अशी एक पदवी आहे आणि त्यांच्या दिनक्रियेची सुरुवात त्यांनी या कृष्णामाईच्या पूजेपासून करतात आणि त्यानंतर बाकीच्या गोष्टी करतात. म्हणजे तिची पूजा केल्याशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवात होत नाही. आता या ठिकाणी नदीकाठी फार पूर्वीपासून एक मोठा उत्सव साजरा व्हायचा, तो कृष्णामाई महोत्सव आहे. परंतु कालांतराने लोक आपल्या व्यापात व्यापत गेली आणि याकडे दुर्लक्ष होत गेलं. परंतु हा उत्सव थांबला का? तर नाही, उत्सव हा कधीही थांबला नाही. उत्सव हा होत राहिला, परंतु आधी मोठ्या प्रमाणात होत होता आणि आता अल्प प्रमाणात होऊ लागला.
खूप छोटा बोला.
ही गोष्ट मला लक्षात आली आणि मी त्या कुटुंबाशी भेट घेतली, जोशी काकांशी मी चर्चा केली आणि त्यांनी मला या उत्सवाचा जो प्रसंग आहे त्याची थोडक्यात माहिती सांगितली. ती माहिती अशी की कृष्णामाई ही गंगामाईची मोठी बहीण आहे आणि आपल्या हिंदू धर्मशास्त्राच्या अनुषंगानं मोठ्याकडे लहानांनी जायचं ही प्रथा आहे. त्यामुळेच वर्षातनं एकदा ही गंगामाई कृष्णामाईच्या भेटीस येते आणि तो भेटीचा प्रसंग म्हणजे हा उत्सव सोहळा.
अच्छा, म्हणजे जो उत्सव आता अल्प प्रमाणात चालू आहे त्याला एक उभारी देण्याचं काम एक तरुण तडफदार आमचे महेंद्रभाऊ चंडाळे यांनी जो निर्णय घेतलेला आहे, मी माझ्या दर्शकांना आणि तमाम सांगलीकरांना, या कृष्णामाईचं पाणी पिणाऱ्या सर्व लोकांना मी विनंती करतो की महेंद्रभाऊ चंडाळेने जो निर्णय घेतलेला आहे की यावेळेला हा उत्सव हा मोठ्या प्रमाणात करायचा, तर मी महेंद्रभाऊंना आज या ठिकाणी सांगतो, महेंद्रभाऊ, आम्ही माझे दर्शक आणि हे सांगलीकर तुमच्या मदतीला असतील. हा तुम्ही जो घेतलेला निर्णय आहे तो तुम्ही मनापासून घेतलाय. आज सांगलीच्या गणपतीच्या पंढरीमध्ये आपण राहतो. मी गणपती राजाला सुद्धा विनंती करतो की महेंद्रभाऊ चंडाळेने घेतलेला संकल्प हा मोठ्या प्रमाणात त्यांचा सक्सेस व्हावा, तो पूर्णत्वाकडे जावा आणि आम्ही तुम्हाला साथ द्यायची ग्वाही देतो. आणि तुम्ही घेतलेला निर्णय जो आहे तो अत्यंत अत्यंत चांगला आहे आणि सांगलीकरांना एक वेगळी परत ओळख करून द्यायची जबाबदारी तुम्ही घेतलेली आहे. त्याबद्दल मी रोज एक नवीन विषय ह्या माझ्या चॅनलच्या वतीनं आपलं धन्यवाद मानतो. जय हिंद,
जय महाराष्ट्र.